हॅलो, स्वागत आहे तुमचं मराठी फॅमिली इन ऑस्ट्रेलियाच्या पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज संक्रांत स्पेशल विशेष व्लॉग आहे. तर संक्रांतीचं जे म्हणजे सणाच्या एक सणांच्या दिवशी माझं जे रुटीन असतं ते रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. संक्रांत आहे तर पुरणपोळी वगैरे किंवा ते पूजा वगैरे कशी केली किंवा सगळ्या गोष्टी मी या व्लॉगमधून तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सगळ्यात आधी हॅपी मकर संक्रांती, मग सा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. तर इथं आज सुट्टी असल्यामुळे माझं सगळं काम व्यवस्थित पण झालं आणि छानपैकी संक्रांतचं सेलिब्रेशन पण झालं. कारण ऐनवेळी ज्या प्रत्येक सणाच्या वेळेस इथल्या इंडियातल्यासारख्या सुट्ट्या वगैरे नसतात. मग वीक एक वीकेंडवरती आला तर सण तर ठीक आहे, मग नाही आला तर मग असंच धावपळ करत कामावरून यायचं, मग थकलेला असतो, या फारसा एवढा उत्साह नसतो सेलिब्रेट करायला, कारण ऑलरेडी आठ तास काम करून खूप थकलेलं असतं. मग काहीतरी केलं किंवा नाही केलं कधी कधी असं होतं. नुसती जस तयारी न करता स्वतःचीसुद्धा देवाची पूजा वगैरे करून घेतली, अशा गोष्टी होतात. पण मग अशा वेळेस आणि त्याला नाईलाजसुद्धा असतो, कारण एवढा कंटाळा आलेला असतो, कारण आठ तास काम करून परत घरात येऊन एवढं सगळं स्वयंपाक वगैरे करणं किंवा तयार होऊन एवढं सगळं करणं हे शक्य होत नाही. मग अशा वेळेस मग ऑप्शन नसल्यामुळे आपण कसं तर कसं तरी सण साजरा करून पुढे जा जा जातो. तर इथं आज तसं न करता आज सुट्टी होती, मंगळवार आहे तरी वीकेंड नाही तरीसुद्धा सुट्टी आहे. तर तीसुद्धा माझ्यासाठी एक काय म्हणतात दुधात साखर असंच झालं हा प्रसंगसुद्धा, कारण सगळ्या गोष्टी व्यवस्थित करता आल्या, जसं की पूजा, स्वयंपाक वगैरे पुरणपोळीचा, स्वतःला तयार होता आलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी कंटाळा न करता सुट्टी असो किंवा नसो मी तर सेलिब्रेट करायचा प्रयत्न करत असते. कारण एकतर पुरणपोळी असं आपण दररोजच्या रोजच्या लाईफस्टाईलमध्ये अशी लाईफस्टाईल आहे की जे आहे ते कसं पटकन जे क्विक मील आहे तो करून पटकन कसं तरी चालवून न्यायचं, कारण एवढा पुरणपोळीला वेळ जातो आणि एवढा सगळा तामझाम करायला वेळही नसतो. म्हणून मग अशा वेळेस मी पुरणपोळी करायचा चान्स सोडत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इन मेन थोडे सण असतात आणि इथं कुठले कार्यक्रम वगैरे काहीच नसतात, त्याच्यामुळे ज्या साड्या वगैरे घालून तयार व्हायचा तोही चान्स मी कधी सोडत नाही आणि तोसुद्धा इथं पूर्ण करून घेते मी. तर इथं हा संक्रांतीचा स्वयंपाक चालू होता, डाळ वगैरे शिजवून घेतली, हाताला चटके लागेपर्यंत पुरणाला चटकाही दिला. त्याच्यानंतर इथं भात वगैरे लावून आमटीला फोडणी दिली.
पोळ्या वगैरे करून घेतल्या. तर सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित पार पडल्या की मनाला एक शांती लागते. आणि स म्हणजे आपण जर स सा सण साजरे केले किंवा मग आपण काहीतरी म्हणजे आता मी काहीतरी नवीन साडी वगैरे घातली किंवा मी तयार झाले किंवा इतर दिवशीपेक्षा वेगळं म्हणजे ट्रेडिशनल कपडे वगैरे घातली, काहीतरी तयारी केली की मुलं विचारतात ना, आज कुठे जाणार किंवा काय आहे. मग त्याच्यातून त्यांना माहिती होते की आज आपला हा इन मराठी काहीतरी सण आहे. मग त्याच जे आपण करतो त्याच्या मागचं थोडंसं तरी आहे ना उद्देश साध्य झाल्यासारखं वाटतं. म्हणजे इथल्या मुलांना फार काही आपले सण माहीत नाहीत. म्हणजे आता इवन माझ्या मुलांनासुद्धा जेवढे आम्ही साज साजरे करतो तेवढेच, पण इथले जे सण आहेत ख्रिसमस, ईस्टर किंवा हे बाकीचे हॅलोविन वगैरे ते स्कूलमध्येच असतात. म्हणजे आपल्याकडं कसं दिवाळीच्या काळामध्ये दिवाळीचं वातावरण असतं सगळीकडे, फटाके, कपडे, फराळ, त्याचं वातावरण असतं, त्याच्यातून आपल्या मुलांना माहिती होतं. पण इथं तसं वातावरण नसल्यामुळे त्यांना बरेचसे सण माहीत होत नाहीत. मग हे सण आपण जर घरात साजरे केले तर ते त्या त्यातून त्यांना माहिती पडेल की हां ठीक आहे बाबा, असा पण काहीतरी सण आहे. आता असं म्हणजे आपल्याकडच्या मुलांसारखं त्यांना एवढं नाही समजणार, पण ॲटलिस्ट हां आहे आपलं काहीतरी किंवा आपण अशा प्रकारे साजरे करतो हे त्यांच्या डोळ्यासमोर तरी घडल किंवा दिसेल. आपण सांगण्यापेक्षा ते कृतीतून त्यांना दिसलं तर ते जास्त चांगलं लक्षात राहतं त्यांच्या. त्याच्यामुळे एक हा छोटासा प्रयत्न करते मी की प्रत्येक सणाला तो असा जसा वेळ मिळेल त्या हिशोबानं मी साजरा करते. आता दिवाळीचे व्लॉग वगैरे माझे असतातच, त्या व्लॉगमध्ये सुद्धा मी तुम्हाला परत परत हे सांगायचा प्रयत्न करते की मुलांना की मुलांना माझ्या मुलांसाठी हे गरजेचं आहे की त्यांना आपले मराठी सण वगैरे त्याचं महत्त्व किंवा त्याच्या साजरा करण्यामागचा उद्देश किंवा जे आपलं ट्रेडिशनल खा खानपान आहे ते कळावं. म्हणजे पुरणपोळी आपलं एक ट्रेडिशनल डिश आहे, तर ही सुद्धा त्यांना कळायला पाहिजे. किंवा मग त्याच्यामध्ये सुद्धा कधी कधी काही काही साध्या साध्या गोष्टीचे नावंसुद्धा त्यांना माहीत नसतात. मग हे सांगण्यापेक्षा जर त्यांनी बघितलं किंवा करताना पाहिलं तर ते पटकन लक्षात राहील. हाच एक उद्देश म्हणून मी करते. आणि त्याच्या आधी मी तुम्हाला सांगितलंच की ते इनमीन चार सण आणि एखादा बड्डे पार्टी वगैरे असे असेच हे असतात मोठमोठे कार्यक्रम, लग्न वगैरे आपल्याकडे सारखे कार्यक्रम नसतात. तेव्हा मग जे आपल्याकडे तयार व्हायचा जो चान्स आहे तो पण मिस होतो. मग अशा वेळेस तोही चान्स किंवा आपली हौस भागवता येते. तर त्याच्यासाठी मी आवर्जून प्रत्येक सणाला साडी वगैरे घालून तयार होऊन पुरणपोळी वगैरे देवपूजा ह्या सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न करत असते. तर काल संक्रांतीला सुद्धा मी तेच केलं. सुट्टी असल्यामुळे त्यात आणखी खूप म्हणजे छान करता आलं सर्व. तर इथं मी असं हे माझी काळी साडी आहे ती मी आत्ता जस्ट इंडियात गेले होते तेव्हा ती आणली होती. आणि त्या साड्यांचं तरी सांगायचं झालं तर जेव्हा आप म्हणजे आता ह्या संक्रांतीला एखादा कुठल्या तरी नवीन कलरचा सा ट्रेंड चालला आहे साडीचा, तो सुद्धा ट्रेंड आम्हाला म्हणजे तीच ट्रेंडची साडी आम्हाला इथं घेता येत नाही, कारण इथं एवढ्या प्रकार प्रमाणात साड्या वापरल्या जात नाही, त्याच्यामुळे स्टोअर नाहीत. आता ही बऱ्याच वर्षापूर्वी ही ब्लॅक साडीचा ट्रेंड आला होता, तेव्हापासून मला ती घ्यायची होती, पण मी या वेळेस जातानाच तीन वर्षानंतर मी इंडियात गेले होते, त्याच्यामुळे ही साडीसुद्धा माझ्याकडे लेट आली. त्याच्यामुळे जेव्हा आली तेव्हा मी म्हणजे ह्या वर्षीच्या संक्रांतीला ती घातली होती. तर तो असा काही लुक होता माझा संक्रांतीचा. संक्रांतीची पूजा वगैरे करून घेतली. सुगड जी सुगड किंवा खण आहे त्याचासुद्धा मी मिनी व्लॉगमध्ये सांगितलेला आहे की तो सुद्धा जुगाड इथं कशाप्रकारे मी केला होता. किंवा आता माझ्याकडे विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, त्याच्यामुळे मी घरातच ओवसलं विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला किंवा सगळ्या देवांना. आणि मग अजून एक दुसरा प्रश्न की आता मी देवांना तरी ओवसलं, पण दुसरं आपण कोणाला ओवसणार आहात, म्हणजे एकमेकाला ओवसायला माझे मैत्रीण वगैरे कोणीच नव्हतं, कारण फक्त मला सुट्टी होती, बाकीच्यांना काही सुट्टी नव्हती. त्याच्यामुळे त्यांना आम्ही एकत्र येऊन सण साजरा करणं हे सुद्धा शक्य नव्हतं. तर मग असं छान असं करून घेतली पूजा वगैरे. मिस्टरांना तिळगुळ दिला, पाया पडले आणि त्याच्यानंतर आम्ही दोघांनी सोबत मिळून जेवण केलं. आणि तो एक प्रसंग म्हणजे तो एक असं एरीवारी तर सोबत जेवण, सकाळचं लंच म्हणजे सकाळचं जेवण सोबत होत नाही. तर मग अशा सणावाराच्या निमित्तानं आम्ही आवर्जून पुरणपोळी वगैरे स्वयंपाक केला तर आवर्जून सोबत बसून जेवण करतो. मग ते सुद्धा खूप छान मोमेंट असतात आपल्या आपल्यासाठी. अशा प्रकारे छान असं पूजा करून घेतल्यानंतर मग मी बाकीचं जी भजी व पापड आहेत ते करून घेतले. म्हणजे ती नेहमीच मी म्हणजे जेवणाच्या वेळेसच करते. मग भजी पापड वगैरे काढून घेतल्यानंतर मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवला आणि मग आम्ही जेवण करून घेतलं. तर अशा प्रकारे माझी संक्रांत साजरी झाली. तर तुम्हाला कसं वाटलं माझं सेलिब्रेशन किंवा माझे जे लुक आहे तो ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एक अशाच व्हिडिओसोबत. आता मी स चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेलं आहे की आठवड्यामधून दोन long vlog long vlog येतील, पण ते पण शक्य होत नाही आहे कामाच्या ताणामुळे किंवा एडिटिंगच्या वेळेअभावी. तर जर आठवड्यांमधून दोन येऊ किंवा न येऊ, पण ज्यावेळेस एखादा सणवार असेल तेव्हा नक्की आपला लाँग व्लॉग येईल. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Thank you.